मित्रांनो, तुम्हाला जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं जे काही अनुदान आहे ते नियमित मिळत आहे की नाही या हे तुम्हाला चेक करायचं असेल किंवा याचं स्टेटस पाहायचं असेल तर ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या महिन्याचं अनुदान मिळालेलं आहे की नाही आणि कोणत्या तारखेला हे अनुदान कोणत्या बँकेमध्ये जमा करण्यात आलेलं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तसेच तुम्ही याची जी काही प्रिंटआउट आहे ते जे आहे ते पी डी एफ स्वरूपात डाउनलोडसुद्धा करू शकता. तर हे कशा पद्धतीने पाहायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे S C S dot Maha dot O R G. डायरेक्टसुद्धा येऊ शकता किंवा इथे यू आर एलवरती पाहूनसुद्धा येऊ शकता. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला बेनिफिशियरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा डाटा येईल. यामध्ये बेनिफिशियरीचं नाव, आधार नंबर, शेवटचे चार डिजिट, त्यानंतर फादर्स नेम किंवा husband name, mobile number, state, district, त्यानंतर तुमचा सब डिस्ट्रिक्ट असेल, व्हिलेज असेल, स्कीम कोणती आहे, कोणत्या स्कीम अंतर्गत तुम्ही लाभ घेत आहात ते लाभ स्कीम दाखवेल आणि याची प्रिंट आउट प्रिंटआउटसुद्धा काढू शकता. आधार डेमो ऑथेंटिकेशन झालेलं आहे की नाही, तुमचं होम ॲड्रेस वगैरे आणि एक रजिस्ट्रेशन युनिक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळालेला आहे, जसं पी एम किसानच्या केसमध्ये मिळतो तशा पद्धतीने. म्हणजे या नंबरवरती तुमचं जे काही सर्व आहे डिटेल इथे शो होणार आहे. पेमेंट मोड पेमेंट मोडमध्ये सुद्धा ते पाहू शकता. आता इथे फायनान्शियल इयरमध्ये तुम्हाला पंचवीस सव्वीस तुम्ही सिलेक्ट केलं, नवीन आर्थिक वर्षामध्ये तुम्हाला आतापर्यंत किती तुम्हाला जे आहे ते अनुदान मिळालेलं आहे, एप्रिल, मे आणि जून महिन्याचं मिळालं की नाही, तीन महिन्याचं आतापर्यंत वितरण झालेलं आहे, कोणत्या तारखेला जे आहे ते इश्यू कर कोणत्या तारखेला हे दिलेलं आहे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते पाहू शकता. पेमेंटचं स्टेटस, बँकेचं नाव, अकाउंट नंबरसुद्धा आहे आणि यू टी आर नंबरसुद्धा आहे. ट्रान्झॅक्शन फेल झालं की फे इथे सक्सेस झालं त्याचा स्टेटससुद्धा पाहू शकता. आता व्ह्यू मोडमध्ये पाहायचं असेल तर अशा पद्धतीने पाहू शकता, याची पी डी एफसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर याचं तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे चेक करून घ्यायचा आहे, तुमचाच नंबर आहे की दुसऱ्याचा आहे. नंबरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तुमचा नंबर जे आहे ते अपडेट करून घेऊ शकता. आधार डेमो ऑथेंटिकेशन वगैरे बाकीची माहिती, युनिक नंबरसुद्धा आहे. तुम्हाला युनिक नंबर पी एम किसानसारखा दिलेला आहे. या नंबरवरून तुमचं सर्व प्रोसेस जे आहे ते पुढे आता होणार आहे. याच नंबरवरून तुमचा स्टेटससुद्धा पाहता येणार आहे, किती तुम्हाला आतापर्यंत लाभ देण्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीने डेट वगैरे बँकेचं नाव. आता ज्या लाभार्थ्यांचे पैसे येत नसतील किंवा कोणतं काही कारण असेल तर त्यांना या स्टेटसच्या माध्यमातून त्यांना चेक करता येणार आहे. एखादी जर तुम्ही त्यांची काही एखादा महिन्याचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जर जमा झालं नसेल तर ते अशा पद्धतीने त्यांचं स्टेटस चेक करू शकता, काय प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतर त्यांना ते काही सोल्युशन आहे ते त्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जे कोणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, ज्यांना त्यांचं जे काही अनुदान आहे ते बंद झालं असेल किंवा त्यांचं जे काही पेमेंट आहे त्यांना आलं की नाही, अकाउंटमध्ये रेग्युलर जमा होत आहे की नाही हे चेक करायचं असेल किंवा बाकीची इन्फॉर्मेशनसुद्धा चेक करायची, आधार व्हेरिफिकेशन वगैरे, तर ते सर्व स्टेटस जे आहे ते अशा पद्धतीने त्यांना पाहता येणार आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपली जे कोणी संजय गांधी लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.